आणि आता एक वेगळी बातमी. मुंबईतल्या सांताक्रूझमध्ये राहणाऱ्या बारा वर्षांच्या मुलीचा मृत्यू झाला. मात्र मरता मरता तिनं तिघांना जीवदान दिलं. काय आहे ही गोष्ट पाहूया. फोटोत दिसणारी ही वैदेही. अवघ्या बाराव्या वर्षीच वैदेहीला ब्रेन डेड घोषित करण्यात आलं. मुंबईतल्या सांताक्रूझमध्ये राहणाऱ्या वैदेहीला सप्टेंबर दोन हजार वीसमध्ये इम्युन थ्रोम्बोसायटोपेनिक परपुरा म्हणजेच I T P हा गंभीर आजार झाला. त्यावर उपचार सुरू असताना वैदेहीला दोन हजार चोवीसमध्ये पॅक्ड रेड ब्लड सेल्सचं संक्रमण झालं. वैदेहीची तब्येत ढासळत गेली. तेरा जुलैला वैदेहीच्या मेंदूत बिघाड आणि रक्तस्राव झाल्यानंतर तिला ब्रेन डेड घोषित करण्यात आलं. त्यानंतर वाडिया रुग्णालयात तिच्या आईवडिलांचं अवयवदानाबद्दल समुपदेशन करण्यात आलं. त्यानंतर वैदेहीच्या आईवडिलांनी वैदेहीची किडनी, यकृत आणि हृदय दान करण्याचा निर्णय घेतला.
तिच्याच आईने तो डिसिजन घेतला की नाही, इथं आज माझ्या मुलाचं हे होतं आहे, कोणाच्या तरी मुलांचे प्राण वाचावे ह्याच उद्देशाने. बाकी आम्हाला कुठली पब्लिसिटी किंवा कोणाचं काही आम्हाला त्याच्यासाठी आम्ही काही केलेलं नाही. जे आम्ही केलं की आमच्या मुलीच्यामुळे कोणाचे तरी चार जणांचे प्राण वाचून त्यांनाच परमेश्वराने चांगलं बनावं हीच आम्ही त्यांच्याकडे प्रार्थना आहे. बाकी आम्हाला काही नाही बोलायचं.
वैदेही आता या जगात नाही, पण तिच्यामुळे तिघांना जीवदान मिळाल्याचं तिच्या आई-वडिलांना समाधान आहे.
आणि बाथरूमला तिला उठताच आलं नाही, तेव्हा तिने मला आई म्हणून आवाज दिला. शेवटचा तोच माझा आई म्हणून आवाज दिला. आणि तिथून उठून आम्ही इथे आणलं, खुर्चीवर बसवलं आणि लगेच तिने ब्लडिंगची उलटी केली. उलटी झाल्याबरोबर लगेच तिने मानस हेच टाकलं, कपडे चेंज केले आणि पाच मिनटं पण नाही गेली इकडे तिकडे आम्ही टॅक्सी पकडलं, लगेच हॉस्पिटलला आम्ही घेऊन गेलो तिला. हॉस्पिटलला गेल्यानंतर मग मला पण सी टी स्कॅन हे ते असं काय नाही केलं. मग तेव्हाच ते सांगितलं की तिचं हे बंद झालं आहे. मग आता काय करणार, ते बंद झालं तर बाकीचं सगळं तर होतं ना. मग हा मग पुढचा डिसिजन. ती नाही आहे पण मला दुसऱ्या चार मुलांचं मला हे करायचं आहे, एवढंच फक्त माहिती आहे.
इम्युन थ्रोम्बोसायटोपेनिया हा एक दुर्मिळ रक्तविकार आहे. या आजारात रक्त गोठण्याची क्रिया होत नाही, सहज जखम होऊ शकते. जखम झाल्यास अधिक रक्तस्राव होऊ शकतो किंवा शरीरात विनाकारण रक्तस्राव सुरू होतो. या आजारावर वैद्यकीय क्षेत्रात कायमस्वरूपी तोडगा निघालेला नाही.
त्याच्या वेगवेगळ्या प्रकाराचं नॉमनक्लेचर आहे. So but the basic mechanism, त्याची शरीरामध्ये काय पेशी असतात त्याला प्लॅटलेट म्हणतो. ते प्रतिकारक शक्ती, इम्युन सिस्टम शरीराचं त्याच्या अगेन्स्ट काम करत्यामुळं त्याची प्लॅटलेटचं ब्रेकडाऊन किंवा डिस्ट्रक्शन होत होतं शरीरात. सो इम्युन थ्रॉम्बोसायटोपिनिया त्याच्या आजाराचं नाव आहे. Idiopathic thrombocytopenic purpura is the other name for the disease.
अवयवदान हे श्रेष्ठ दान मानलं जातं. वैदेहीला मोठं होऊन I P S अधिकारी व्हायचं होतं. वैदेही झुंज हरली, पण तिनं तिघांना जगण्याचं बळ दिलं. वैदेहीच्या आणि तिच्या आई वडिलांच्या लढवय्येपणाला सलाम.
अवयवदान हे श्रेष्ठ दान असतं आणि आपल्या एका मुलीमुळे इतर चार जणांचं आयुष्य आपल्याला वाचवायचं आहे, हा जेव्हा विचार आपल्या मनात येतो तेव्हा खरंच त्या विचारांना आणि त्या आईवडिलांना मनापासून सलाम करावा असा वाटतो. ही होती वैदेही तानवडे हिची गोष्ट. एक दुर्मिळ आजार झाला आणि बारा वर्ष मुलीच्या आईवडिलांवर तिचं अवयव दान करण्याची वेळ येऊन ठेपली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंद मोरेसह Jui Jadhav, N D T V Marathi, Mumbai.